नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S N study Maharashtra या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितला असेल की नऊ हजार पदांची भरती ही डिसेंबरमध्ये होणार, म्हणजे डिसेंबरमध्ये ॲड येईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही खरंच ॲड येईल का? त्याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये डाऊट्स असतील की सर आता आचारसंहिता लागणार, त्याच्यामध्ये निवडणूक आली, त्याच्यानंतर हे आताची जी पोलीस भरती चालू आहे सतरा हजार, त्याची प्रक्रिया बरीच बाकी आहे, त्याच्यामध्ये हे नऊ हजार पदांची भरती खरीच होणार का, डिसेंबरमध्ये खरंच ॲड येणार का, हे सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. आपण मुद्दा घेऊयात की निवडणुकीचा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता निवडणूक लागणार, मग नऊ हजार पदांची भरती कधी होणार? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहिता लागण्याच्या आधी चान्सेस कमी आहेत की ॲड येण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. जर निवडणूक लागली तर कधी कधी ॲड येण्याचे चान्सेस आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, निवडणूक ही सप्टेंबरच्या एंडला किंवा ऑक्टोबरमध्ये निवडणूक म्हणजे आचारसंहिता ही चालू होईल. आणि त्यांनी असं ठरवलेलं आहे, म्हणजे असं दिलेलं आहे की दिवाळीनंतर निकाल लागणार आहे, म्हणजे जी निवडणुकीचा निकाल आहे तो नोव्हेंबरमध्ये जाहीर करणार आहेत. त्याच्यामुळे बघा डिसेंबरमध्ये ॲड येण्याचे चान्सेस आहेत. हा झाला निवडणुकीचा मुद्दा. त्याच्यानंतर बघा जी सतरा हजार पदांची भरती चालू आहे बघ, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागं अठरा हजार पदांची भरती झाली, त्याच्यानंतर आता सतरा हजार पदांची भरती. याच्यामध्ये बघा बऱ्याच जिल्ह्यांचं हे ग्राउंड झालेलं आहे, लेखी पण झालेलं आहे. आता बाकी आहे तर मुंबई. मुंबईमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना वा म्हणजे सर्वांच्या मनामध्ये एक डाऊट असेल की सर मुंबईचं ग्राउंडचं कट ऑफ हा खरंच कमी लागेल का? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ग्राउंड तुम्ही दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तिथली कंडिशन माहीत असेल की पावसामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी ग्राउंड दिलेला आहे, त्याच्यामुळे खूप कमी कट ऑफ लागण्याचे चान्सेस आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, लगे दोन तीन दिवसामध्ये कट ऑफही येईल. त्याच्यामुळे बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या मुलांना खरंच दोन तीन मार्कामध्ये ग्राउंड गेला, म्हणजे आता छत्तीस जिल्ह्यांचं लेखी आणि एक्झाम ग्राउंड पण झालेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांचा मेरिट लिस्टही आलेली आहे. त्याच्यामुळे बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं एक दोन मार्कामध्ये गेलं असेल तर त्यांच्यासाठी जे आता येणारी आगामी पोलीस भरती आहे त्याच्यामध्ये खूप मोठा त्यांचा चान्स आहे. कारण त्यांना म्हणजे स्टडी वगैरे करण्याची जास्त गरज नाही, कारण आत आधी आत्तापासून जर तुम्ही कंटिन्यू चालू ठेवली तर तुम्हाला नऊ हजार पदामध्ये खूप म्हणजे तुमचा एक पद फिक्स आहे असं धरून तुम्ही चालू शकता विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही कंटिन्यू स्टडी चालू ठेवा, नक्कीच डिसेंबरमध्ये नऊ हजार पदांची भरती होईल. आता आपण भाग घेऊया की मुंबईचा. तर मुंबईचा कट ऑफ कितीपर्यंत जाईल? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की पाव जे विद्यार्थी ग्राउंडवर आउट ऑफ मार्क घ्यायचे त्या विद्यार्थ्यांना अक्षरशः छत्तीस पस्तीस अशी मार्क पडलेले आहेत. कारण ज्या बऱ्याच विद्यार्थ्यांचं ग्राउंड हे पावसामध्ये झालेलं आहे, महिलांचंही झालेलं आहे, पण पुरुषांचं जास्त करून झालेलं आहे पावसामध्ये ग्राउंड, त्याच्यामुळे कट ऑफ हा खूप कमी लागण्याचे चान्सेस आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा, तुम्ही ठाण्याचं बघितलं असेल की ओपनचा मुलांचा लागला होता एक्केचाळीस. तर बघा, त्या अंदाजाने आपण दृष्टिकोनातून एक बघितलं तर दोन ते तीन मार्कांनी एकोणचाळीस चाळीसच्या आसपास हा ओपनचा कट ऑफ जाऊ शकतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या एस एन स्टडी महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.